नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, पाठीमागं तुम्हाला एक सोलार दिसतंय, त्याची माहिती, ती सोलार कुठलं आहे आणि किती HPचं याची माहिती पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय, तुम्ही कुठलं सोलार निवडलं आहे आणि हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यापर्यंत पोहोचला आहे ते पण कमेंट करून नक्की सांगा. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत की हे शक्ती सोलार आहे आणि शक्ती सोलार महाराष्ट्रामध्ये सध्या अग्रेसित आहे आणि सगळीकडे शक्ती सोलार हा शेतकरी बांधवांनी वेंडरमध्ये सिलेक्शन केलं आहे, कंपनीमध्ये निवडलेली आहे. ठीक आहे, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. हे शक्ती सोलार आहे, याचं इन्स्टॉलेशन कसं आहे, याचं जे प्लेट आहे त्या प्लेटचं इन्स्टॉलेशन जागाचं आणि विहिरीच्या शेजारी आहे, किती दूर आहे आणि फिटिंग आणि जे पूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हो, ज्यांनी शक्ती कंपनी निवडली त्यांना हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हो, एक कमेंट करायला तर अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, आपण हे जे सोलार आहे ते सोलार पाहू शकता. हे जे सध्या आहे ते दक्षिण दिशेला स्थित आहे, म्हणजेच दक्षिण दिशेकडे त्याचं जे प्लेटा आहेत आणि सध्या ढगाळ वातावरण आहे. ढगाळ वातावरणामध्ये या <clears throat> पाण्याला काही प्रेशर पडतं का याची माहिती आपण सगळी या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला जे स्ट्रक्चर आहे त्या स्ट्रक्चरपासून आपण सुरुवात करणार आहोत. तर हे स्ट्रक्चर आहे पाहू शकता आणि त्या स्ट्रक्चरमध्ये हे जे खड्डे आहेत ते खड्डे 6 फुटापर्यंतचे आहेत असं आपल्याला माहिती आहे आणि 6 फुटापर्यंत खड्डे आहेत याचं तुम्ही पाहू शकता स्ट्रक्चर आहे. आणि याची जी फिटिंग आहे ते फिटिंगपासून जर इन्स्टॉलेशनचं जर पाहायचं झालं तर हे हलणंसुद्धा मुश्किल आहे, कारण की हे तुम्ही सोलार प्लेट पाहू शकता किती मोठी सोलार प्लेट आहे आणि 7.5 HPचं हे शक्तीचं सोलार आहे. आणि ही जे योजना आहे ते PM Kusum योजनेअंतर्गत हे जे योजनेअंतर्गत हे सोलार भेटलेलं आहे आणि सध्या 5 वाजता आहेत. 5 वाजल्यानंतर या सोलारच्या पाण्यामध्ये काही प्रेशर पडतं का तर याची माहितीसुद्धा आपण आपल्या चॅनलवरती टाकलेली आहे. याचा व्हिडिओ ऑलरेडी आपण शेअर केलेला आहे. पण हे जे शक्ती सोलार आहे सध्या काल दिवस 2-4 दिवसामध्ये वेंडर लिस्टमध्ये सध्या अग्रसित आहे आणि सगळ्या शेतकरी बांधवांनी हे जे स्ट्रक्चर आहे, जे सोलार आहे शक्ती सोलार ते निवडलेलं आहे. पण आजचा व्हिडिओ बनण्याचा उद्देश असा आहे की ही जुनी कंपनी आहे शक्ती सोलार, ही जुनी कंपनी आहे आणि जुन्या कंपन्या ह्या शेतकऱ्यांना माहीत होत्या, पण जे नवीन शेतकरी आहेत त्यांनी ही शक्ती सोलार निवडली आहे आणि त्यांना वाटतं की शक्ती सोलार कशी आहे आपल्याला प्रश्न विचारला होता. पण त्याच्या अनुषंगाने आपल्याला सांगायचं झालं तर शक्ती सोलार हे एकदम बेस्ट आहे, निवडायला काही हरकत नाही. आणि याचा व्हिडिओ आपण शेतकऱ्याची जी संवाद चर्चा केलेली आहे तीसुद्धा आपल्या चॅनलवरती टाकलेली आहे. पण मला वाटलं की असा व्हिडिओ बनवावा की जे नवीन शेतकरी आहेत त्यांना ही शक्ती सोलार कसं आहे ते माहीत व्हावं आणि ही जे प्लेटा आहेत याचं इन्स्टॉलेशन आहे, याची फिटिंग आहे, वायर फिटिंग असेल किंवा नट फिटिंग असेल, तर हे तुम्ही पाहू शकता. मी त्याचे स्नॅपशॉट, थोडे थोडे शॉर्टसुद्धा आपल्या चॅनलवरती टाकण्याचा प्रयत्न केला आहे. आणि विजेपासून संरक्षणासाठी तुम्ही पाहू शकता इथे तुम्हाला पोल दिसत असेल आणि हा पोल विजेचं संरक्षण करतो. आणि तुम्हाला वरी दिसत असेल एक तांबं लावलेलं आहे, त्याची एक केबल बुडामध्ये गेलेली असेल आणि त्या केबलमुळं काय होतं की जे तडित वाहक आहे, जे वीज आहे, जे नैसर्गिक आपत्ती असेल किंवा पाऊस वारा उन्हाळ्यामध्ये पावसाळ्यामध्ये विजेचं प्रमाण असतं, त्याच्यामध्ये जेव्हा वीज पडते तेव्हा या तडित वाहकामुळे ह्याची जी विजेची क्षमता असते ती दूर फेकली जाते, जेणेकरून या सोलारला तडे वगैरे जाणार नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही पाहू शकता हे जे सोलार आहे ते विहिरीच्या शेजारी, विहिरी तर जवळच आहे आणि विहिरीच्या शेजारी असल्यामुळे तुम्हाला हे धुण्यासाठी आणि स्वच्छ करण्यासाठी सोपं होऊन जातं. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो, अजून एक तुम्हाला महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला एक सांगतो, तर हे इकडनं एकदा शूट घे. हे जे सोलार दाखवतो तुम्हाला की ह्याच्या शेजारी आसपास कुठलंही झाड नाही, कारण जे त्याचं कारण म्हणजे जर ऊन वारा पाऊस किंवा पावसाळ्यामध्ये वाऱ्याचं प्रमाण असतं आणि त्याच्यामध्ये जर फाटे वगैरे पडून जर सोलारवर पडले तर त्याचं नुकसान होऊ शकतं, प्लेटा डॅमेज होऊ शकतात. आणि तुम्ही पाहू शकता की प्लेटा म्हणजे त्याच्यासाठी तुम्हाला कुठंच आसपास झाड दिसत नाही आणि झाडे आहेत पण दूर आहेत. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही जे जागा आहे ती निवडू शकता आणि तुम्ही ही जागा पाहू शकता. ठीक आहे, ही जागा आहे ती पूर्ण सपाट आहे, जेणेकरून खालीवरती नाही, जेणेकरून जे सोलार आहे ते इन्स्टॉलेशनला यांना कुठलीही अडचण आलेली नाही. सपाट जागेमुळं जे आपले प्लेटा आहेत किंवा जे इन्स्टॉलेशन आहे, स्ट्रक्चर आहे, त्याच्यामध्ये चढ उताराची कुठली जागा नाही. त्यामुळे काय होतं की जे प्लेटावर ऊन पडणार आहे ते चांगल्यारीत्या पडतं. आणि याला काही सिस्टीम आहे की दिशा बदलण्यासाठी, ठीक आहे, त्याला काही अँगल आहेत जेणेकरून त्याची दिशा बदलता येते. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहू शकता ही स्ट्रक्चर शक्ती कंपनीचं आहे. ज्या शेतकऱ्यांनी ही नवीन कंपनी निवडली त्यांच्यासाठी हा व्हिडिओ होता. आपण याच्या अगोदर शेतकऱ्यासोबत संवाद साधून याच्यावरती व्हिडिओ टाकलेला आहे आणि तो व्हिडिओ मी त्याला तुमची त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली. ती ही जागा आहे. शेतकऱ्याशी संवाद साधून पाण्याचं प्रेशरसुद्धा आपण दाखवण्याचा प्रयत्न केला आहे आणि ते जे पाण्याचं प्रेशर किती आहे, ढगाळ वातावरणात किती पाणी देतं, किती प्रेशर आहे याचीसुद्धा माहिती आपण दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. हे शक्ती सोलार पंप आहे आणि तुम्हीसुद्धा ही कंपनी निवडा आणि जर निवडली नसेल तर वेट करा किंवा जर नवीन कंपनी असतील ती निवडायची ती निवडा, किंवा जर जुन्या कंपन्याचं जर सांगायचं झालं तर जुन्या कंपन्या एकदम परफेक्ट आहेत. त्यांचं इन्स्टॉलेशन, त्यांची जे काम करण्याची क्षमता आणि इन्स्टॉलेशनचं जी इन्स्टॉलेशन करण्याची जी पद्धत आहे ते खूप आम्हाला आवडलेले आहे. आणि ही जे बोल्ट फिटिंग असेल, नट फिटिंग असेल किंवा इतर कुठलाही याच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर खूप प्रीमियम काम केलेलं आहे असं सांगता यायला हरकत नाही. तर हे फिटिंगमध्ये त्याच्यामध्ये जे प्लेटा आहे ते सुद्धा तुम्हाला पाहायला मिळतं. तर ठीक आहे, तर ही ज्या प्लेटा आहेत त्या प्लेटासुद्धा तुम्हाला नट खूप फिटिंग मस्त दिसते, ठीक आहे. हे नट वगैरे एकदम चांगल्या साईजमध्ये क्वालिटीमध्ये तुम्हाला दिलेले आहेत. आणि हे जे तुम्हाला रॉड दिसत आहेत तर या रॉडच्या मदतीने तुम्हाला प्लेटाची दिशा बदलता येते, ठीक आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता की प्लेटामध्ये प्रत्येक प्लेटाला एक बारकोड दिलेला आहे, जेणेकरून जर कुठं चोरी वगैरे झालं तर तुम्ही त्या बारकोडच्या सहाय्याने तुम्ही शोधू शकता, कंपनीला तक्रार करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर सोलारची चोरी वगैरे झाली तर त्याचं काय, तर तुम्ही MSCBला कॉल करून तिथे तक्रार करू शकता किंवा संबंधित वेंडरला त्यांच्या टोल फ्री नंबरवर कॉल करून तक्रार करा आणि जो त्यांनी इन्शुरन्स वगैरे काढलेला आहे त्याच्यामध्ये तुमचं हे भरपाई होऊन जाते. तर शेतकरी बांधवांनो, याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला काय माहिती पाहिजे असेल तर ती कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, चॅनलवर जाता जाता हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला कुठल्या सोलारविषयी माहिती पाहिजे असेल ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये सोलार कृषी पंप योजनेच्या महत्त्वाच्या अपडेटमध्ये आणि नवीन योजनेमध्ये किंवा शेतकरी संदर्भात महत्त्वाचे अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. किंवा वेंडर सिलेक्शन, वेंडर कधी येणार, कुठला वेंडर चांगला आहे किंवा वेंडर लिस्टमध्ये कुठले कुठले वेंडर आहेत, कुठल्या जिल्ह्यामध्ये कुठले वेंडर आहेत, हे माहिती आपण देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये सोलार कृषी पंप योजनेच्या महत्त्वाच्या अपडेटच्या आणि माहितीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.